कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय तेविसावा. शिवाराधनेचे रहस्य, शिवयोगींच्या भक्तीची थोरवी, श्री श्रीपादांनी त्यांना दिलेली शिकवण. मी कृष्णा नदीच्या पलीकडील तीरावरून कुरवपुरास निघण्याच्या बेतात असताना धर्मगुप्त नावाचे एक सद्वैश्य मला भेटले. ते सुद्धा श्री श्रीपादांच्या दर्शनास कुरुगुड्डीस येत होते. संभाषणाच्या दरम्यान पीठिकापुरमच्या व्यंकटपय्या श्रेष्ठींचे ते नातेवाईक आहेत असे कळले. माझ्या आश्चर्याला अंत नव्हता. श्रीपाद श्रीवल्लभांचे जे भक्त मला भेटत होते ते श्री श्रीपादांचा वैशिष्ट्यपूर्ण व महत्त्वाचा वैभवशाली इतिहास, लीला, चमत्कार व आश्चर्यकारक प्रसंग सांगत होते. श्री श्रीपादांच्या दिव्य जीवनातील एका वर्षात घडलेल्या काही घटना सांगितल्या जात असत. त्या महाआश्चर्यकारक असून प्रत्येक घटना दुसरीशी संबंधित नसे. त्या बाबी अति आश्चर्यकारक व आता पावेतो न ऐकलेल्या होत्या. आतापर्यंत श्री श्रीपादांच्या भक्तांकडून त्यांच्या जीवनातील दहा वर्षाच्या काळातील दिव्य लीला क्रमशीर पद्धतीने समजावून सांगण्यात आल्या होत्या. मी माझ्या मनात या प्रकारे विचार करीत होतो. मी विचार केला की श्रीपादांच्या अकराव्या वर्षी घडलेल्या काही घटना श्री धर्मगुप्त कदाचित सांगतील. श्री श्रीपाद प्रत्येक क्षणी आपल्या लीलांमध्ये विहार करतात. दरम्यान धर्मगुप्त सांगू लागले, महोदय शंकर भट्ट, मी शिवभक्त आहे. श्री श्रीपाद अकरा वर्ष वयाचे असताना एक शिवयोगी पीठिकापुरमला आले. ते एक सुयोग्य मनुष्य होते. ते आपल्या हातांच्या ओंजळीत भिक्षा घेत असत. ते आपल्या जवळ झोळी, ताट किंवा इतर कोणतेही भांडे बाळगीत नव्हते. बघ्यांना ते वेडगळाप्रमाणे भासायचे. प्रथम ते कुकुटेश्वराच्या मंदिराकडे आले. त्यांचा वेडगळ चेहरा व धुळीने माखलेले बाह्य रूप पाहून त्यांना देवळातील पुजाऱ्यांनी देवळात येऊ दिले नाही. ते एक देहभान नसलेले अवधूत होते. ते पुन्हा पुन्हा शिवपंचाक्षरी जप करीत होते. मी घोड्यावरून श्री व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरी जात होतो. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी नात्याने माझे मेहुणे होते. जाताना श्री कुकुटेश्वर मंदिरात जाण्याची माझी सवय होती. मी प्रतिष्ठित वैश्य असल्याने अर्चकांनी माझ्या नावाने महापूजा केली. त्यांना मुक्तपणे संभावना देण्याची माझी सवय होती. मी पुरोहितांना पाच वराह देऊ इच्छित होतो. ते त्यांनी आपसात वाटून घेतले असते. त्यांनी त्यांच्या आर्थिक अडचणी, त्रास व समस्या माझ्याकडे सादर केल्या. सनातन धर्माच्या रक्षणासाठी माझ्यासारख्या कुलीन वैश्याचा आश्रय आवश्यक असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. अचानकपणे वाहणाऱ्या वाऱ्याप्रमाणे शिवयोगी वेगाने आत आले. त्यांच्याबरोबर दोन नागही आत आले. अर्चक घामाघूम झाले. ते शिवयोगी म्हणाले, अहो अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. आपण ज्यांची आराधना करतो तो कुकुटेश्वराची ती आभूषणे आहेत. पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला आलिंगन देण्याची इच्छा करतात, तसेच हे नाग आपल्या कुकुटेश्वर पित्याला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत.
ते आपल्या भावांसमान आहेत. आपण आपल्या बंधूंना पाहून घाबरणे, पळून जाणे किंवा मारणे हे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते येथे आकर्षित झाले. सर्पालंकार धारण करणाऱ्या कुक्कुटेश्वराची आपण अधिक काळजी व परिश्रमाने पूजा करूया. नमक व चमक यांचे सुस्वर व सस्वर गायन करा. अर्चकांना काय करावे सुचत नव्हते. अर्चकांमध्ये काही जण खुशामत करणारे होते. ते उदारपणे संभावना देणाऱ्या भक्तांची अतिशयोक्त शब्दांनी खुशामत करायचे. पीठिकापुरममधील त्या अर्चकांमध्ये एक सूर्यचंद्र शास्त्री नावाचे होते. ते केवळ चांगले विद्वान नव्हते, तर धर्मकर्माचे प्रामाणिक व कठोर पालनकर्ते होते. त्यांची श्री श्रीपादांच्या प्रती महान भक्ती होती. त्यांनी श्री श्रीपादांचे स्मरण केले व नमक आणि चमक चांगल्या आवाजात सुस्वरासह म्हणण्यास सुरुवात केली. तेथे आलेले नाग देखील मधुर तालाशी सुसंगतपणे आपले फणे हलवीत होते व आपला आनंद प्रगट करीत होते. सूर्यचंद्र शास्त्री यांनी शिवयोग्यास बापनाचार्यांच्या घरी आणले. शिवयोग्यास तृप्त होईपर्यंत रुचकर भोजन देण्यात आले. नंतर शिवयोग्यास श्री श्रीपादांचे दर्शन घडले. श्री श्रीपादांनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. ते शिवयोगी तीन दिवस समाधी अवस्थेत होते. तीन दिवसानंतर श्री श्रीपादांनी त्यांना आपल्या दिव्य हस्ताने अन्न भरविले. नंतर त्यांनी अतिसंक्षिप्तपणे विवरण केले. बेटा, सनातन धर्मात उल्लेखिलेले धार्मिक विधी करावेत व मुक्त व्हावे. पुराणातील विषय मुळीच कल्पनाजन्य किंवा असत्य नाहीत. त्यांचा सामान्य अर्थ वेगळा असतो. त्यांचा गूढ अर्थ काहीतरी वेगळाच असतो. कठोर अध्यात्म शिस्तीचे पालन करणाऱ्या अध्यात्म साधकांच्याच मानस क्षितिजावर पुराणांचे अंतस्थ अर्थ व गंभीर गूढ रहस्य क्षणात चमकून जातात. सूर्य व चंद्र हे ऋतूंना कारणीभूत आहेत. त्यापैकी सूर्य हा परमात्म्याचा कारक आहे व चंद्र हा मनाचा कारक आहे. ऋतूंना कारणीभूत असलेला परमात्मा कारक सूर्य व मनकारक चंद्र यांचे तेज जेव्हा एकत्र होते तेव्हाच उत्पत्तीची क्रिया घडते. अमावास्या मायेचे प्रतीक आहे. ही माया सर्वप्रथम वसू नावाच्या कला निर्माण करते. प्रकाशाच्या कला चंद्रात प्रवेशित करणे व पुन्हा त्या स्वतःत विलीन करणे हे घडत असते. ज्याप्रमाणे परमात्म्याच्या तेजास माया मनोरूपी चंद्रात संक्रमित करते, त्याप्रमाणे सूर्यकिरणे चंद्रात संक्रमित होत असतात. जरी माया व अमावास्या ही जड स्वरूपे असली तरी त्यांच्यामुळे निर्माण झालेले जग चित या सानिध्याने चितजडात्मक झाले आहे. वसंत ऋतूपासून सुरू होणारे ऋतुचक्र हे सृष्टी उत्पत्तीला कारणीभूत होते. तद्वतच रजस धातू स्त्रियांमध्ये विषयवासना निर्माण करून अपत्याच्या जन्मास कारणीभूत होतो. ब्रह्मज्ञानाची इच्छा फक्त स्त्री बीजापासून होणाऱ्या जीवांना असते. स्त्रियांमधील रजोधातू हा सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाच्या विरुद्ध असतो असे म्हणतात. म्हणून पंडितांनी असे म्हटले आहे की त्याची उत्पत्ती ब्रह्महत्येपासून झाली. वेदगुहे गुहे छंदांनी आच्छादित असल्याने त्यांना छंदस म्हणतात. रजस धातूला कुटिलता हा गुणधर्म असल्याने रजस्वला स्त्रीला तीन दिवस दूर ठेवण्यात येते. स्वर्ग हा नैसर्गिक तेजाचा कांतिमान गोल आहे. मर्त्यलोक हा जन्म व मृत्यू असलेली भूमी आहे. सर्व पाताळ सूर्यप्रकाशाने प्रकाशमान झाले आहेत, म्हणून त्यांना पृष्णुलू म्हणतात. सर्व सप्तपाताळांना जातवेदादी अधिष्ठान देवता असतात. आपण राहतो ती पृथ्वी सप्तपाताळांच्या अगोदर आहे. अग्नी ही तिची अधिष्ठात्री देवता आहे. या सर्व आठ दिव्य अधिष्ठात्री देवतांना अष्टवसू असे नाव आहे. या सर्व देवता सूर्यप्रकाशामुळे कार्यरत असतात, त्यांना वसू म्हणतात. या आठ गोलकांमधील वायुस्थानांना सप्तसमुद्र म्हणतात. याच्छेय महर्षींनी प्रतिपादन केले आहे की वायू हे समुद्राचे प्रतीक आहे. सामान्य लोक सप्तसमुद्रांना जलस्वरूप समजतात, पण ते बरोबर नाही. शिवमहिमा. आंध्र प्रदेशातील अकरा शिवक्षेत्रांची नावे. शिव हे एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात अकरा शिवक्षेत्रे आहेत. त्यांचे दर्शन महान फल देते. एक बृहत्शिला नगरातील नगरेश्वर, श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुन, द्राक्षाराम येथील भीमेश्वर, श्रीराम येथील रामलिंगेश्वर, अमरावती येथील अमरलिंगेश्वर, कोट्टीपल्ली क्षेत्रातील कोटीपल्लेश्वर, पिठिकापुरम येथील कुकुटेश्वर, महानंदी येथील महानंदीश्वर, कालेश्वर येथील कालेश्वर, श्रीकालहस्ती येथील कालहस्तीश्वर, त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतकेश्वर. वस्तुतः शिवाची प्रतिमा नाही. शिवलिंग दुसरे काही नसून सर्व आत्म्यांमध्ये तेवणारे ज्योतिस्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्म निर्मल मनरूपात असणारी निर्मलता म्हणजेच स्फटिकलिंग आहे. आपल्या कपाळात असणाऱ्या मेंदूत ज्ञान बहाल करणाऱ्या रुद्राला कपाली म्हणतात. मेंदूपासून खाली जाणाऱ्या व मानेपर्यंत विस्तारलेल्या नाडीरूपात असलेल्या धमन्या व नसांना रुद्रजटा असे म्हणतात. हठयोगी रूपातील शिवाला लकुलीश्वर म्हणतात. शिव भिक्षाटन करून जीवांची पापकर्मे घेतात. उत्पत्ती, स्थिती व लय यांच्या महास्पंदनाबरोबर शिव हे राग व तालात आनंद तांडव करतात. यामुळे शिवाला नटराज म्हणतात. शिव हे परमानंदकारक अशी मोक्षसिद्धी सुद्धा प्रदान करू शकतात. चित म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश किंवा वस्त्र. आकाश रूपात असणारा तो चिदंबर आहे. या विशाल विश्वात तुम्ही पाहत असलेले आकाश रुद्र स्वरूप आहे.
द्वादश ज्योतिर्लिंगे राशीचक्रातील बारा राशींचे प्रतीके आहेत, म्हणून शिव कालस्वरूप आहेत. आठ दिशांना ज्या अष्टमूर्ती आहेत त्या चिदाकाश स्वरूपच आहेत. पंचभूते त्यांची पंचमुखे आहेत. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि मन मिळून एकंदर एकादश रुद्रकला आहेत. त्यांना एकादश रुद्रम म्हणतात. उमा महेश्वराची प्रतिमा ही नित्य परोपकारी व प्रसन्न रूप आहे. जे त्रिगुणांना भस्म करते ते त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञान तिसरा नेत्र आहे. समाधी स्थितीत ध्यानावस्थेत पावित्र्य निरंतर वाहते. तो पवित्र प्रवाह ही शिवाच्या मस्तकावरील जटाजुटांतील परमपावन गंगामाता होय. आदी दाम्पत्य शिवपार्वती यांचे रूप म्हणजे राशीचक्रातील मिथुन राशी. जेव्हा आर्द्रा नक्षत्र आकाशात चमकते तेव्हा शिवदर्शन देतात. मिथुन राशीत पोहोचण्यापूर्वी वृषभ रास ओलांडावी लागते. तो वृषभ नंदीश्वर आहे. तो धर्मस्वरूप आहे. दोन भुवयांच्या मध्ये चमकणारा प्रकाश मस्तकास सुशोभित करणारी चंद्रकोर आहे. योगस्थितीमुळे कामवासनेवर विजय मिळतो. नर व मादी यांच्यातील लिंगभेद नष्ट होऊन एकत्व स्थिती प्राप्त होते. ती स्थिती हे अर्धनारीश्वरचे स्वरूप आहे. लिंगोद्भव काळात मस्तकातील हजार पाकळ्यांच्या सहस्त्रार चक्रात दिव्य कर्पूर ज्योत चमकते. लिंग म्हणजे स्थूल देहात लपलेला सूक्ष्म देह होय. वेद असे प्रतिपादन करतात की हा ज्योतीप्रमाणे चकाकत असतो. नियमित अनुष्ठान व गुरुकृपा यांनी शिवपूजेची रहस्ये ज्ञात होऊ शकतात. भौतिक रूपातील पीठिकापुरम जसे आहे तसे स्वर्गीय प्रकाशातून निर्माण झालेले दुसरे एक स्वर्ण पीठिकापुरम आहे. ते माझ्या चैतन्यातून रचले गेले आहे. जे भक्त व ज्ञानी लोक माझे नित्य स्मरण करतात ते अनुभूतीतून त्यास ओळखू शकतात. ते कितीही दूर अंतरावर राहत असले तरी ते स्वर्णपीठिकापुरमचे रहिवाशी बनतात. मी त्यांना नेहमी सुलभतेने प्राप्य आहे. भौतिक पीठिकापुरममधील तुम्ही पाहिलेले कुकुटेश्वर मंदिरातील अर्चक हे प्रथम गणांच्या अंशापासून जन्माला आलेले आहेत. भूत, प्रेत व पिशाच्च यांचे अनेक महागण आहेत. एखाद्याने योगाचरण केल्यास, श्रीपाद श्रीवल्लभांची आराधना केल्यास ती भूते आणि पिशाचे अडथळा निर्माण करतात. ते अडथळे दूर करणारे खरोखर भाग्यवान आहेत. मी अनेक वेळा सांगत आलो आहे की माझ्या मातामहांच्या घरात महासंस्थान स्थापन करण्यात येईल. माझा संकल्प अत्यंत प्रभावी असतो. मुंग्यांच्या रांगाप्रमाणे लाखो लाखो भक्त आणि योगीगण माझ्या संस्थानाचे दर्शन घेतील. कोण, केव्हा, किती जण व कशा प्रकारे ते येतील हे मीच ठरवीन.
ते पीठिकापुरमचे रहिवाशी आहेत. केवळ या कारणास्तव ते श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानात येतील व दर्शन घेतील असे समजणे सर्वथैव चुकीचे आहे. पात्र असलेल्यांवर माझी कृपा अमृतवर्षाव करते. अपात्र असणाऱ्यांना ते मृगजळवत असेल. अध्याय तेविसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.